ऑस्ट्रेलियाचा फलंदाज स्टीव्ह स्मिथनं वन डे आंतरराष्ट्रीय सामन्यांमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. I C C champions ट्रॉफीच्या उपांत्य सामन्यात भारताकडून झालेल्या पराभवानंतर स्मिथनं हा निर्णय घेतला. स्मिथनं दोन हजार दहा साली मेलबर्नमध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध वन डे सामन्यांमध्ये पदार्पण केलं होतं. गेल्या पंधरा वर्षांच्या कारकिर्दीत त्याने एकशे सत्तर सामन्यांमध्ये ऑस्ट्रेलियाचं प्रतिनिधित्व केलं. त्यात चौसष्ट सामन्यांमध्ये त्याने ऑस्ट्रेलियाचं नेतृत्वही केलं. दरम्यान स्मिथनं वन डे क्रिकेटला अलविदा केला असला तरी तो कसोटी क्रिकेट आणि टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये खेळताना दिसणार आहे. आणि स्मिथच्या वन डे कारकिर्दीवर नजर टाकूया ग्राफिक्समधून. स्मिथची वन डे कारकीर्द आपण पाहतोय. एकशे सत्तर सामने, पाच हजार आठशे धावा, बारा शतकं, पस्तीस अर्धशतकं आणि त्याची सरासरी आहे त्रेचाळीस पूर्णांक अठ्ठावीस.
बातम्यांच्या विश्वातला सगळ्यात मोठा मंच, अचूक, थेट आणि निष्पक्ष बातम्यांच्या त्याच जगात पुन्हा येतोय आणि घेऊन येतोय चर्चा जनहिताची. नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आता भेटूया झिरो our मध्ये सोमवार ते शुक्रवार रात्री सात वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त ABP माझावर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.